भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त सार्वजनिक बांधकाम उपविभाग कार्यालय अचलपूर यांच्या वसाहतीमध्ये प्रत्येक घरी एक झाड या वृक्षारोपणासाठी कार्यकारी अभियंता कृणाल पिंजरकर यांच्या पुढाकाराने तथा आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन मित्रपरिवार व सार्वजनिक बांधकाम अचलपूर यांच्या विद्यमाने वृक्षारोपण कार्यक्रम करण्यात आला. आपले शहर हिरवे शहर टप्पा 4 आयोजित करण्यात आला होता. या वसाहतीमधील गृहिणी यांच्या हस्ते कृणाल पिंजरकर, कार्यकारी अभियंता वनपाल विजय गोंडसोर, अभियंता बोरेकर, गजानन कोल्हे, पत्रकार संजय जोशी, कमल केजरीवाल, सार्वजनिक बांधकामचे राजेंद्र पखाले ठवक्कर सहित स्थानिक रहिवासी तर आदिवासी पर्यावरण संस्था पदाधिकारी योगेश खानजोडे, संजय डोंगरे, सुरेश प्रजापती, प्यारेलाल प्रजापती, राजेंद्र मुंदे, मुरलीधर ठाकरे, विनोद मिश्रा यांच्या हस्ते प्राणवायू स्रोत कडुनिंब, उंबर, बेलपत्र या रोपट्यांचे रोपण करण्यात आले. तर संगोपन व संवर्धनाची जबाबदारी स्थानिक नागरिकांनी घेतली. हर घर तिरंगाप्रमाणे प्रत्येक घरी एक झाड आणि जय हिंद से जय पर्यावरण तक असा सुंदर संदेश कार्यकारी अभियंता कृणाल पिंजरकर व योगेश खानजोडे यांनी दिला.
इथे सगळे कर्मचारी, आमचे PWDचे कर्मचारी, तसेच सगळे अधिकारी आणि आपले आदिवासी पर्यावरण संस्थेचे सगळे पदाधिकारी इथे जमलेले आहे. आज आपण आझादी का अमृत महोत्सव या अंतर्गत आपण प्रत्येक आमच्या क्वार्टरमध्ये, म्हणजे आमचे 15 क्वार्टरमध्ये आमचे कर्मचारी अधिकारी राहतात, त्यांच्या क्वार्टरसमोर एक एक झाड आणि त्यांचं संगोपन करणं हे त्यांची जबाबदारी राहील. या अनुषंगाने आम्ही आज 25 ते 30 झाडं इथे लावतो आहे आणि त्या 25 ते 30 झाडांमध्ये त्या उंबर, कडुनीम आणि बेलपत्र असे 4-5 प्रजातीचे जे आपल्याला ऑक्सिजन देणारे जे झाडं आहेत, जास्तीत जास्त ऑक्सिजन मिळणारे असे झाडं आम्ही इथे लावतो आहे. आणि या आझादी का अमृत महोत्सवमध्ये म्हणजे जो साजरा करायचा आहे आम्हाला ह्या आठवड्याभरात, तर त्यातला हा आमचा एक कार्यक्रम आम्ही आज इथे संपन्न करतो आहे.
तसेच पोलीस स्टेशन परतवाडा व आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटना यांच्या विद्यमाने स्थानिक केदारनगर येथे पोलीस कर्मचारी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी ठाणेदार संतोष ताले, पोलीस अधीक्षक ग्रामीण यांच्या पुढाकाराने पोलीस स्टेशन परतवाडा व आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटना यांच्या वतीने देवमाळी ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या केदारनगर येथील स्थानिक नागरिक ठाणेदार संतोष ताले, विजय गोंडचोर, गजानन कोल्हे, राहुल कडू, रयत संघटना कमल केजरीवाल, पत्रकार संजय जोशी, आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटनेचे योगेश खांजोडे, सुरेश प्रजापती, प्यारेलाल प्रजापती, संजय डोंगरे, राजेंद्र मुंदे, मुरलीधर ठाकरे, विनोद मिश्रा, पोलीस कर्मचारी अब्दुल नाझीम अब्दुल कलीम, पोलीस कर्मचारी मंगेश फुकट, जमादार संतुलाल उईके, दीपक राऊत, विनोद राऊत, प्रमोद चौधरी, सदानंद साबळे, खाटकर, विवेक ठाकरे, योगेश बोदडे, अनुप खुसे, निखिल खंडार यांच्या हस्ते प्राणवायू स्रोत वड, पिंपळ, जांभूळ, कडुनिंब, आंबा, पुत्रांजीव अशा रोपट्यांचे रोपण करून संगोपन व संवर्धनाची जबाबदारी स्थानिक नागरिक केदारनगर यांनी स्वीकारलेली आहे. जागतिक मैत्री दिनी झालेल्या या वृक्षारोपणामध्ये पर्यावरण संतुलनासाठी आपले मनोगत ठाणेदार संतोष ताले, गजानन कोल्हे, राहुल कडू, पत्रकार संजय जोशी, योगेश खांजोडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन मंगेश फुकट यांनी केले.
कार्यक्रमानिमित्त पोलीस विभागानं आज केदारनगर येथील मैदानात वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला. आज सकाळी सकाळी पोलीस विभागाचे आमच्या कॉलनीत राहणारे कर्मचारी मंगेश भाऊ कुदळ फावडं घेऊन आले आणि आम्हाला सगळ्या कॉलनीतल्या लोकांनी जमा केलं आणि आम्ही याच्यात सहभागी होऊ शकलो, आम्हाला सहभाग द्यायचं भाग्य लाभलं, त्याबद्दल मी पोलीस विभागाचे मंगेश भाऊचे आभार मानतो. आणि पोलीस विभागानं आमच्या घरासमोर झाडं लावले त्याबद्दल पुन्हा पोलीस विभागाचे व आदिवासी पर्यावरण विकास संस्थेचे आभार मानतो. आणि असे कार्यक्रम चालत राहावे आणि सर्वांचा त्याच्यात सहभाग होत राहावा अशी अपेक्षा करतो आणि सर्वांचे पुनश्च आभार मानतो.
अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्याकडून संपूर्ण जिल्ह्यामध्ये आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत विविध कार्यक्रम सुरू आहेत. आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी परतवाडा पोलिसांकडून आयोजित करण्यात आलेला आहे. आमच्या येथील पोलीस सगळे अंमलदार आणि येथील कांडी येथील सगळे नागरिक, राहुल वगैरे त्यांचे जे मित्र आहेत त्यांनी ही आम्हाला जागा उपलब्ध करून दिली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण पाहतो की एखादं सुकलेलं झाड असलं त्या ठिकाणी कोणी काही बसत नाही, काही नाही, त्याच्यावर पक्षी बसत नाही, त्याच्याखाली इसम बसत नाही. या ठिकाणी हिरवे झाड आपण सर्वांनी या ठिकाणी आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला आहे आणि हे समोरही हिरवेच राहतील या दृष्टिकोनातून सर्वांनी प्रयत्न केले आहेत. निश्चितच येथील नागरिकांनी आणि आमच्या पोलिसांकडून जे वृक्षारोपण करून घेतलं आणि निश्चित आपण समोरच्या पिढीला यामधून आपण एक छाया देण्याचं काम, सावली देण्याचं काम, तसंच त्यांच्यासाठी फळं देण्याचं काम, इवन माणसांना, मुलांना नाही, माणसांना नाही तर पक्ष्यांनासुद्धा आपण या ठिकाणी त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. मी या निमित्त सर्वांचे धन्यवाद मानतो.
SCN news network Paratwada व विदर्भ न्यूज अमरावतीकरिता पंकज साबूसह जयकुमार घिया, परतवाडा.